हो, दुकानावर चाललाय ना, तर मच्छरची अगरबत्ती घेऊन या येताना.
आता काय मच्छरची पण पूजा करायला लागलीस की काय?
कसं होणार या माणसाचं? हो, बाजूवालीला काय काल I love you बोललात की काय?
का, काय झालं?
कालपर्यंत चांगली वहिनी वहिनी बोलत होती, आज अचानक ताई बोलायला लागली.
No, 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 no.
चाललंय काय? अहो, जेवायला काय बनवू?
बनव काय पण, मला काय पण चालतं.
हो का? स्वतःच्या घरी काहीही चालतंय, पण सासरवाडीला गेल्यावर मटण चिकनच लागतंय गिळायला.
No, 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 no.
आला डॉक्टरकडे जाऊन?
हा.
काय बोलला मग डॉक्टर?
काय नाही, औषध गोळ्या दिलेत. जा पाणी घेऊन ये.
सगळा त्रास सांगितला ना डॉक्टरला?
तुझ्याबद्दल काय बोलणं नाही झालं आमचं.
No, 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 no.
हो, मला साडी घ्यायला हजार रुपये द्या ना.
काय बोलले ऐकाय नाही आलं, या साईडला येऊन बोल.
हो, मला साडी घ्यायला पाच हजार रुपये द्या ना.
अरे या कानाने तर जरा पण ऐकायला येत नाही, या साईडलाच येऊन बोल.
No, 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 no.
ऐकलत का? दुकानामध्ये जाऊन एक कैची घेऊन या ना, मला शिलाई मशीन शिकायची आहे, तर कापड कापायला पाहिजे.
तुला कैचीची काय गरज? तुझी जीभ काय कैचीपेक्षा कमी आहे का? चर चर चालती ना. काय ग, बाजारामध्ये संतूर साबण लिहू का?
सरळ नाही पण कोड्यात बोललातच ना की मी म्हातारी दिसायला लागले म्हणून. कसं आहे ना, मला हे आवडलेच नव्हते, पण माझी आई बोलली नवरा एरपट असेल ना तर संसार सुखाचा होतोय.
काय ग, मी लग्नाला चाललोय, असा कोणता कोट घालून जाऊ की सगळेजण माझ्याकडेच बघतील?
पेटीकोट घालून जा, सगळे तुमच्याकडेच बघतील.
No, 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 no.
हो, आपल्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाली, कसे एवढे वर्ष गेले काय कळलंच नाही ना.
काळाचं भान कैद्याला असतं, जेलरला नाही.
हो, माझ्या छातीत खूप दुखतंय, मला श्वास घ्यायला त्रास होतोय.
का, काय झालं? अरे मग नको घेऊ ना, कशाला घेते श्वास?
No, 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 no.
हो, मी सोडून जर तुमचं बाहेर कोणत्या बाईशी लफडं असेल ना तर मला स्पष्ट बोला.
स्पष्ट.
No, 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 no.